बघा, सुनीलने एक सायकल विकली तेव्हा त्याला दहा टक्के तोटा झाला. त्याने विक्रीची किंमत दोनशे सोळा रुपयाने वाढवून विकली असती तर आठ टक्के नफा मिळाला असता. तर त्याची सायकलची खरेदी किंमत किती असा प्रश्न लेकरांनो. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. या सुनीलनं लेकरांनो एक सायकल दहा टक्के तोट्यानं विकली, म्हणजे हा दहा टक्के तोटा. परत गणित म्हणते की सुनीलनं जर का सायकल दोनशे सोळा रुपये जास्त घेऊन विकली असती तर त्याला आठ टक्के नफा मिळाला असता. इथं आठ टक्के नफा, या दोघांची करा बेरीज, अठरा टक्के हा नफा आणि तोटा टक्केवारीतील फरक आम्हाला प्राप्त होतो. हे अठरा टक्के म्हणजेच त्यानं जर का दोनशे सोळा रुपये जास्त घेऊन सायकल विकली असती, या वर्णनाचं निर्देशक म्हणजे हे अठरा टक्के. जर त्यानं दोनशे सोळा रुपये जास्त घेतले असते तर पूर्वीचा दहा टक्के झालेला तोटा तर भरून निघालाच असता, मात्र वरून सुनीलला आठ टक्के नफा झाला असता, असं म्हणायचं या गणिताला. याचा अर्थ आम्ही असं म्हणू शकतो की बाबा हे अठरा टक्के म्हणजेच हे दोनशे सोळा रुपये होत. मग आता दोनशे सोळा रुपये म्हणजे जर का हे अठरा टक्के होत तर शंभर टक्के ही सायकलची मूळ खरेदी म्हणजे किती बाबा? आम्हाला प्रश्नामध्ये सायकलची मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत विचारली. लेकरांनो, आता बारा आठी शहाण्णव, सहा नऊ, बारा एक बारा आणि नऊ एकवीस, म्हणजे हा भाग बारानं जातो सर, म्हणजे बारा गुणीला समोर राहिलेले शंभर अर्थात बाराशे रुपये ही त्या सायकलची मूळ खरेदी किंमत. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.